नमस्कार, मी pooja ujagare. mhadaच्या कोकण मंडळाच्या लॉटरीसाठी अर्ज करायला आता मुदतवाढ संपत आली आहे. अठरा सप्टेंबरला सोडत जाहीर होईल. त्यानंतर जर तुमचं नाव आलं तर होम लोनचा प्रश्न निर्माण होईल. आता सॅलरी स्लिप नसेल, I T R नसेल तर home loan होतं का? किंवा जर पगार कमी आहे, पगार नेमका किती लागतो? असे अनेक प्रश्न जे home loan संदर्भातले असतात, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. आपल्यासोबत आहेत आशिष ताराळकर सर, जे ॲक्सिस बँकेचे home loan होम लोनचे अधिकारी आहेत. तर त्यांच्याकडून आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की होम लोनसाठी पगार किती असावा लागतो?
पगार आपण मिनिमम जो आहे तो थर्टी थाउजंड आपण पकडतो. ह्याच्यामध्ये तीस हजार रुपये तरी मिनिमम ज्याला लोन करायचं आहे त्यांना मिनिमम सॅलरी तेवढी असेल अपेक्षित आहे, तीस हजार.
तीस हजार असावा लागतो. त्यानंतर आता जर कोणी जास्त जॉब म्हणजे कॉर्पोरेट जॉब नसेल, कोणी रिक्षा चालवतंय किंवा कोणी ओला उबेरसाठी काम करतंय, छोट्या मोठ्या दुकानात काम करतंय किंवा छोटासा त्यांचा बिझनेस आहे, तर त्यांच्यासाठी लोन पास होतं का?
Okay, yes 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 होतं, नक्कीच होतं. त्यांच्यासाठीही आपण आपल्याकडे एक प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये आपण ते आशा म्हणून प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये आपण त्यांच्या त्याच्यामध्ये लोन करू शकतो. थोडा नॉर्मल जो रेट ऑफ इंटरेस्ट असतो त्याच्यापेक्षा थोडासा रेट ऑफ इंटरेस्ट हायर साईडला लागतो, पण आपण करून देतो ते.
म्हणजे तरी इंटरेस्ट रेटमध्ये किती फरक येतो?
एक एक एका टक्क्याचा फरक येतो, एक सव्वा टक्का, डिपेंड ऑन प्रोफाईल आहे ते.
एखाद टक्क्याचा.
जर प्रोफाईल अगदीच जर हे असेल म्हणजे रिक्षावाला असेल किंवा भाजी विकतोय तर ह्याच्यावरती गाड्यावरती वगैरे, तर ते प्लस मायनस होऊ शकतं त्याच्यामध्ये.
हम्म. अच्छा, आता अठरा सप्टेंबरला सोडत निघाली आणि mhadaच्या लॉटरीमध्ये जर नाव आलं तर ती होम लोनची प्रोसेस व्हायला किती दिवस लागतात?
होम लोनची प्रोसेस याला तुमचं नाव आल्यानंतर अठरा सप्टेंबरला ज्यावेळेस तुमचा ड्रॉ निघेल, तुमचं नाव पब्लिश होईल, त्याच्यानंतर तुम्हाला इंटिमेशन लेटर मिळतं पहिल्यांदा.
हां,
इंटिमेशन लेटर आल्यानंतर तुम्ही लगेच अप्लाय करू शकता लोनसाठी, तुमचं जर डॉक्युमेंटेशन कंप्लीट झाले असतील तर. आणि त्याच्यानंतर फोर टू फाय डेजमध्ये तुम्ही जे आहे ते लोन सँक्शन घेऊ शकता, जर तुमचे डॉक्युमेंट्स ओके असतील सगळे तर त्याच्यामध्ये.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे ते म्हणजे होम लोनसाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात? कारण आता एकदा जर तुमचं घर लागलंय आणि तुम्ही वेळेमध्ये जर पैसे भरले नाहीत किंवा तुमच्या डॉक्युमेंट्सचं काही नीट ते व्यवस्थित नसतील तर तुम्हाला जे घर लागलंय तर जे वेटिंगमध्ये असतील ना त्यांना ते घर दिलं जातं आणि तुमचं जे लागलेलं घर आहे ते हातातून जाईल. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा माझा प्रश्न आहे की डॉक्युमेंट्स काय रेडी ठेवायचे?
डॉक्युमेंट्स ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला पासपोर्ट साईज फोटो लागेल ॲप्लिकंट को ॲप्लिकंटचा, Aadhaar card, PAN card, K Y C documents, जिथं राहतोय तिथला ॲड्रेस प्रूफ एक आपल्याला पाहिजे. एकतर तुमचं जर ॲक्सिस बँकेचं अकाउंट असेल त्याचं स्टेटमेंट, अदरवाईज मग आधार कार्ड ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार.
आधार
तिसरं म्हणजे तीन महिन्याचे सॅलरी स्लिप्स लागतात सॅलरीसाठी, फॉर्म सिक्स्टीन लागतो लेटेस्टचा आणि बँक स्टेटमेंट सहा सहा महिन्याचं, ज्याच्यामध्ये सहा सॅलरीज ज्या आहेत त्या क्रेडिट झालेल्या पाहिजे. आणि जॉब कंटिन्युटीसाठी जर समजा सॅलरी स्लिपवरती जॉब कंटिन्युटी म्हणजे जॉईनिंगची डेट असेल तर आपल्याला गरज नाही, अदरवाईज मग जॉब कंटिन्युटीचं प्रूफ लागेल आपल्याला त्याची ऑफिसकडून एक बोनाफाईड लेटर वगैरे मिळतं त्या टाईपमध्ये.
म्हणजे ऑफिसकडून लेटर द्यावं लागतं. आता बऱ्याचदा असं होतं की आईच्या नावावरती घर असतं, पण आईच्या नावावरती जर लोन नाही झालं, जर आईच्या नावावरती फॉर्म भरलेला आहे, तिला घर लागलंय पण लोन नसेल होत, तर मुलाच्या नावावरती लोन होतं का?
येस येस मुलाच्या नावावरती आपण डेफिनेटली करू शकतो लोन आणि तशा के भरपूर केसेस केलेल्या पण आहेत आपण, त्याच्यामध्ये करू शकतो. जर समजा दोन भाऊ असतील आणि एक भाऊ ऑलरेडी सेटल असेल तर त्याचा त्याचा तो वेगळा राहतोय, तर मग आपण दुसऱ्या भावाच्या नावावरती आपण लोन करू शकतो. ते जो दुसरा भाऊ असेल त्याची एनओसी घेऊन आपण करू शकतो.
आता बऱ्याचदा असं होतं की लग्न झालेलं एक जोडपं असतं, पण त्या दोघांपैकी जर एकाचा सिबिल स्कोर खराब असेल किंवा कोणी सिंगल पर्सन आहे त्याचा सिबिल स्कोर खराब आहे, त्यावेळेला आपण काय करायचं?
सिबिल स्कोर खराब कशामुळे होतो, तर जर समजा काही बाउन्सेस केले असतील, काही सेटलमेंट लोन सेटलमेंट केलेले असतील, ह्या सगळ्याचा आम्ही आधी हिस्ट्री चेक करतो, ती जाणून बुजून केलेलं आहे का चुकून झालेलं आहे, त्यावेळेचा तो बॅलन्स चेक केला जातो आणि त्याच्यानुसार मग तो कॉल घेतला जातो. त्याच्यामध्ये नॉर्मली पन्नास एक पैसे आपण रेट ऑफ इंटरेस्ट हायर साईडला लावून ती फाईल काढू शकतो.
म्हणजे एक्स्ट्रा तुम्हाला इंटरेस्ट रेट द्यावा लागतो.
त्या पद्धतीने इंटरेस्ट रेट चार्ज करावा लागेल, कारण की त्यांनी जो लास्टचा जो बॅकअप आहे तो आपल्याला क्लिअर करण्यासाठी तो घ्यावा.
ओके. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सबसिडी मिळते का? आता mhadaच्या घरांसाठी अर्ज करायचा ईडब्ल्यू एस साठी, एल I जी साठी, तर काही गव्हर्नमेंटकडून सबसिडी मिळते?
पी एम ए वायची जी आहे ती सबसिडी मिळू शकते. याच्यामध्ये गव्हर्नमेंट ॲज पर गव्हर्नमेंटच्या रूलनुसार पस्तीस लाखापर्यंतची जी ॲग्रीमेंट कॉस्ट आहे आणि त्याच्यामध्ये मिनिमम पंचवीस लाख पर्यंत लोन घेतलं पाहिजे कस्टमरनी. जो पंचवीस लाखापर्यंत लोन त्यांनी परचेस केलं पाहिजे, त्या हिशोबाने आपण तसं करू शकतो.
पंचवीस लाखांपर्यंतच घेतलं पाहिजे.
आणि
आणि किती पर्सेंट लोन पास होतं?
पर्सेंट तीस लाखाच्या आत जर म्हणजे तीस लाखाची जर ॲग्रीमेंट कॉस्ट असेल त्याची तर आपण नव्वद टक्के करतो आणि तीस लाखाच्या वरती जर असेल लोन अमाऊंट अगदी पंच्याहत्तर लाख वन सी आर पर्यंत पण मुंबई महामंडळ आपण लोन्स केलेले आहेत तर त्याच्यामध्ये आपण ऐंशी टक्के करतो.
वीस म्हणजे तीस
पंच्याहत्तर लाखाच्या वरती पंच्याहत्तर पर्सेंट होतं, पंच्याहत्तर लाखापर्यंत ऐंशी टक्के,
म्हणजे तीस लाखाच्या आत असेल तर नव्वद टक्के होतं आणि तीस लाखाच्या वरती असेल तर वीस टक्के लोन पास होतं.
नव्वद टक्के आपण देतो. Yes yes.
Okay. आता जर आपण लोन घेतलंय, home loan सुरू आहे, पण कधी जर काही झालं, ज्या माणसाच्या नावावरती लोन आहे, काही बरं वाईट झालं तर त्यासाठी इन्शुरन्स असतो का, की पूर्ण ते माफ होईल लोन नंतर?
इन्शुरन्स नाही, ह्याच्यात इन्शुरन्स थोडंसं मी तुम्हाला नॉलेज आहे ते सांगेल. ह्याच्यामध्ये प्रॉपर्टी इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स असे दोन प्रकारचे इन्शुरन्स असतात. हेल्थ इन्शुरन्समध्ये कसं असतं, आज तुम्ही लोन परचेस केलेलं आहे, त्याच्यानंतर तो लागू होतो. तुमचं लोन डिस्बर्स झाल्यानंतर, लागू झाल्यानंतर तो इन्शुरन्स जर समजा सम एक वर्षानंतर, दोन वर्षानंतरचं काही मिसहॅपनिंग झालं, ॲप्लिकंटची डेथ झाली किंवा को ॲप्लिकंटची झाली, तर त्या केसमध्ये काय केलं जातं, जी इन्शुरन्स कंपनी आहे ती कंपनीचा इन्शुरन्स होतो. त्याच्यामध्ये जी काय अमाऊंट भरलेली आहे दोन वर्षात, जर समजा वीस लाखाचं लोन घेतले, पाच लाख रुपये त्यांनी रिपे केलेले आहेत, तर ते पाच लाख रुपये जे आहेत ते रिपे कुणाला, को अप्लिकंटला केले जातात.
हम्म. हम्म.
जर ॲप्लिकंटची डेथ झाली असेल किंवा काही हँडिकॅप झाला असेल तर ते पाच लाख रुपये भरलेले हे को अप्लिकंटला दिले जातात.
हम्म.
तो पंधरा लाख जे आहे ते इन्शुरन्स कंपनी रिपे करते ज्या बँकेचं लोन आहे त्याला, आणि तुमच्या हातात एन ओ सी देऊन देते की बाबा तुमचं लोन नील झालेलं आहे.
रिपे करते.
हे इन्शुरन्स
आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी काय वेगळे पैसे भरावे लागतात, लोन इन्शुरन्स घ्यावा लागतो की डायरेक्ट असतो?
इन्शुरन्स इन्शुरन्स हा घ्यावा लागतो तुम्हाला. त्याचं आत्ता जी लोन अमाऊंट असती त्याच्यामध्येच ती ॲड होऊन येते आणि तुम्हाला त्याच्यासोबतच तो जो ई एम आय आहे तो चालू राहतो त्याच्यामध्ये.
आता मी ऑलरेडी जर home loan घेतलेला आहे, पण मला दुसऱ्या बँकेकडून जर कमी इंटरेस्ट रेटने मिळतोय लोन, तर मला ते ट्रान्सफर करता येतं का?
हम्म, हम्म.
त्यासाठी काय प्रोसेस असते?
त्यासाठी नक्कीच करता येतं. आपण फायनान्स कंपनीचे भरपूर जे लोन्स आहेत ते आपण ट्रान्सफर करतो. ज्यांचे बारा बारा तेरा तेरा टक्क्यांनी लोन्स चालू आहेत ते आपण ट्रान्सफर करतो आणि निश्चितच त्याच्यामध्ये त्यांना एक processing fee off pay off ji of केली जाते त्यांना. बाय डिफॉल्ट तो कॉल असतो किंवा करायची का नाही करायची, तो बँकेचा कॉल असतो. त्याच्यामध्ये आपण ते निश्चितच करू शकतो. त्याच्यामध्ये सोसायटी एन ओ सी वगैरे घेऊन आपण ते करू शकतो.
आणि ह्या ज्या सगळ्या होम लोनच्या प्रोसेस आहेत त्या ऑनलाईन आहेत की बँकेमध्ये जाऊन तिथे बघावं लागतं?
ह्या सगळ्या प्रोसेस ज्या आहेत आता ए I generated generation आहे सगळी, तर त्याच्यामुळे आपण ऑफलाईन तर नाही करत आहे याच्यामध्ये प्रोसेस. सगळी प्रोसेस जी आहे ती आपली ऑनलाईन आहे, ज्याच्यामध्ये लॉग इन प्रोसेस आणि डिस्बर्समेंटची पण प्रोसेस आपली ऑनलाईन आहे. कस्टमरला एकदाही ब्रांचला आपण बोलवत नाही.
आता mhadaची तर ही लॉटरी आहे, यानंतर सिडकोची देखील लॉटरी जाहीर होणार आहे आणि ती जम्बो लॉटरी असणार आहे. तुम्हाला home loan संदर्भातले कोणतेही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला home loan घ्यायचं असेल तर तुम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी त्यां-, त्यांचा नंबर स्क्रीनवरती देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा हे सगळे प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही अजून डाऊट्स असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा.